मी Rama Kharat तुमचं माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये स्वागत करीत आहे. आज आलेला आहोत आपण मच्छिंद्रनाथ चिंचोली इथे, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. या इथल्या माझ्या मामीच आहेत, त्यांच्यासोबत जे रिअल घटना आहे ती सांगणार आहेत. सांगा मामी, काय झालं?
आम्ही छोटे छोटे होतो.
किती वर्षाचे?
तरी 10-11 वर्षाचे असन मी.
हं.
तर आमच्या माहेरात माझा वडील राहते तिथं.
हां.
असा एक वाडा आहे मोठा, जिन्याचा वाडा म्हणून.
हां.
त्याला जिन्याचा वाडा बोलते.
अच्छा, कुठं, कोणत्या गावाला?
हा, देवडे हातगाव.
हां.
आणि तर असं बोलत होते की समज जुने पहिले लोक की त्याच्यात धनाच्या कढाया आहेत.
हां. हां.
काय ते पहिल्या जुन्या लोकांनी ठेवलेलं.
हां.
आणि बांधणूक बी वाड्याची अशी शिवाजी महाराजाच्या राज्यात कसे होती प्रमाणे अशी किल्ला बांधल्यासारखी.
हां.
आणि त्याप्रमाणे त्या वाड्याची बांधणूक आहे.
हं.
म्हणजे त्या सगळं आलं बाबा, चिमण्याच्या घरट्या सगळं.
हां. चिमण्या, त्या पहिले दिवे वगैरे लावायचे.
हा, सगळं सगळं आलं त्याच्यामध्ये. आणि डिझाईन म्हणून अशी घागरमाळ काढलेली.
हां.
हा, तर तिथं म्हणत होते, तिथं असं सांगत होते की सोन्याच्या कढायात.
हां.
तर मग आमची आत्या एक अशी आत्या लागणारी होती.
हं.
तर ती डिलेव्हरीला आलेली होती.
हां.
आणि मग आता पहिले शेतात जात होते लोक.
हां, हां. पहिले काय आता बी जातात ना?
हा, पण बाळातनीला घरी टाकून, बाळातनीला घरी टाकून जात होते ना, तर तिनं माळाजवळ ज्वारी वाळू घातलेली होती.
हं. हां, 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 हां. हां.
तर माळवद म्हणजे असं पहिले माळवद होते.
माळवण म्हणजे? मातीचे घर आणि त्याला ते याचे
मातीचे, हा मातीचे. शिड्या बी मातीच्याच जायला वर.
शिड्या बी माती. हां.
आणि वरती जिना होता, ते जिन्याचा वाडा, जिना त्याच्यासाठी जिन्याचा वाडा पडलेला होता नाव त्याचं.
हां.
तर मग ज्वारीला हात द्यायला ती आत्या आमची गेली.
हां.
तर तिने हात द्यायला वाढण्यासाठी ज्वारीला, आणि हात दिल्यामुळं मग इकडं तिकडं बघितलं समज.
हां. हं.
तर तिला असं प्रकरण दिसलं की त्या धनावर काहीतरी राखण ठेवत होते पहिले.
काय काय?
तर गोसाई ठेवलेला होता.
अच्छा, गोसाई होता.
हा हा. तर त्या गोसायाचे पाय खाली जमिनीला आणि अंतर आता हे किती?
हां. तुला भरपूर असेल ना, 20, 25, 30, 30 एक फूट, 30-35 फूट.
हा हा. तर अशा अंतरावर त्याचा चेहरा आणि जमिनीला पाय अशा अंतरावर ते वर इतका बसलेला समज.
अरे बापरे, जमिनीला पाय आणि म्हणजे घरा एवढा उंच. अरे बाप, बसलेला होता.
त्या जिन्यात. हा.
हम्म.
आणि तो त्या जिन्यातून त्याच्याकडे बघत होता.
हा.
तर मग त्याच्यानंतर ती असं समज हात द्यायला जेवारीला आणि जिन्यातून उतरायसाठी तिथंच यावं लागत होतं ना.
हा. हा.
तर समोर बघती तर काय, हे महाराज.
तो महाराज. <laughs> मग?
मग काय, तिला भीती वाटली असेल ना.
हा.
तर मग ह्या माळा जाऊन तिनं पलीकडे दुसऱ्या वाड्यात उडी टाकली.
हा, उडी टाकली.
उडी टाकली तिनं घाबरल्यामुळं.
हा. हम्म.
घाबरल्यामुळे उडी टाकली तर मग पडली ती तिकडं, तर बेशुद्ध झाली.
हा, हा, हा.
मग नंतर पुढं काय झालं?
नंतर मग ती उडी टाकल्यामुळे बेशुद्ध झाली ना.
हा, तिला दवाखान्यात नेलं असेल.
तर हा नाही, मग अशा आजूबाजूला काही होत्या ना, काही घरी, समज काही घरी राहत होत्या ना.
हा.
घरी गेल्या, काय झालंय काय झालंय. नंतर तिथे एक बाबा येत होते.
हा.
तर ते बाबा आल्याच्या नंतर म्हणजे काय झालंय काय झालं, पहिले ते वैद्य.
वैद्य वगैरे होते.
हा, तर मग त्या त्या वैद बाबांनी, डॉक्टर होते, घनसावंगीला यावं लागत होतं.
म्हणजे डॉक्टर नव्हता त्या गावाला? हा.
तर मग ते वैद बाबाच आले पहिलं, तर मग ते तसंच ना बघणं, हिला काय झालंय काय झालंय अचानकच.
हा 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 हा.
तर मग त्यांनी सांगितलं की हिला काहीतरी असं दिसल्यासारखं झालंय तिला, तर हा, घाबरली, काहीतरी दिसलं हिला.
तर हिला गोसाई दिसलाय. आणि तिला ते कढाया पण दिसल्या का?
हा हा, कढाया दिसल्या. तर त्या बाबाला वाटलं ही कढाया दिसल्यामुळे तिकडं चालली का काय, असं बाबाच्या लक्षात आलं, म्हणून बाबाच येऊन बसले.
हा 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 हा.
ते बनवून ठेवत होते पहिले लोक.
हा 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 हा. पहिले लोक त्या धनावर
काय धनावर काहीतरी राखणदारी ठेवीत होते.
काही भुंगे ठेवायची, काही साप ठेवायचे.
काही साप ठेवायचे. तर त्यांनी गोसाई ठेवलेला होता.
अच्छा, मग ते गोसायाचं गोसायाचा ओरिजिनल व्हायचा आहे ना तो.
हम्म मग ते हा.
पण हे खरं आहे का बरं? खरंच असते हे, खरंच गोष्ट असते असं असं.
तर मग आता त्यांनी सांगितलेलं बा आम्हाला, मला असं असं झालं.
तुमची सख्खी आत्या आहे ना ते?
नाही नाही, सख्या नाही, भावकीतून लागणार आहे.
म्हणजे हा, भावकीतून आत्या.
हा, माझ्या आत्याच माझ्या बरोबरचे लेकर, त्यांना कसे त्या तवा कशा डिलिव्हरी होत्या, पण अशा काही छोट्याल्या राहिलेल्या भावकीमधून अशा, तर त्या सांगत होत्या.
<laughs> हा हा. बरोबर. मग त्यांना बा त्या एवढ्या वरतून उडी खाल्ल्यावर त्यांना काय नाही झालं का?
झालं काही नाही, फक्त बेशुद्ध झाल्या. कारण पहिले असे निब्बर रस्ते नव्हते ना, मातीच्या जमिनीचेच होते ना.
हा हा. अच्छा, म्हणजे इतक्या उचून उडी त्यांनी मारली, पण मग त्यांना ते पाय बिय काय मोडला बिडला काय नाही?
हा, पण हात पाय फ्रॅक्चर झाला थोडाफार, मणका बिनका तसं झालं.
हम्म. चला, मामीने सत्य घटना सांगलेली आहे, कारण की त्यांच्या आत्याबरोबर झालेली. देवडे हातगाव, हातगाव, देवडे हातगावचे आहेत.
हम्म.
तिथेही ते कोणचा वाडा होता तो?
जिन्यात.
जिन्याचा वाडा म्हणून, जिन्याचा वाडा म्हणून तिथं नाव आहे. आणि आणखीन बी तिथं ते कोणीही सांगते, आणखीन बी तिथं ते आहे.
आता सगळा पडलाय आता.
आणि आता सध्या हा.
आम्ही व्हिडिओ आणला होता काढून त्याचा, तुम्हाला द्यायला असता तर बरं झाला.
हा.
हा, बालताईकडे असणार व्हिडिओ काढून आणलेला आहे मी त्याचा.
बालू पाठवून दे मला, कारण की आताही सध्याही तिथं कोणीच जात नाही, कारण की तिथं गेलं तर ते गोसाई उभा राहतो, तिथं गेलं तर ते गोसाई उभा राहतो.
हम्म. गोसायाची भीती, भीती गोसायाची.
गोसायाची भीतीच आहे.
हा.
आतापर्यंत ते जे घर मालक होतं ते पण कोणी कुठे राहिले ते
नाही, सगळे बाहेर राहायला लागले आता, दुसरीकडे बाहेर जागा घेऊन.
सगळे बाहेर राहायला लागलेत, कारण की कुणाचीच हिंमत होत नाही त्या वाड्यामध्ये जायची. सध्याही तो वाडा पडलेलाच आहे. कदाचित मला तो व्हिडिओ भेटला तर मी नक्की ह्या व्हिडिओमध्ये ऍड करीन आणि पुढे तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला, कसा वाटला तुम्हाला आमची ही स्टोरी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे सगळं गावाकडलं वातावरण आहे, बसलेलं आहे तर गावाकडे आलेलो आहेत आम्ही. चला, बाय बाय, भेटू आपण अशा सनसनीत खबरीसोबत.
जो आपण व्हिडिओ आता बघितलेला आहे, आता जे मावशीकडून ऐकलेलं आहे, आपण तो वाड्याकडे जातच आहेत.
मम्मी कशी राहत असेल ग पहिला, आता किती चेंज झाला ते.
त्या वाड्याकडे जाताना बघा कशी मला तर खूप भीती वाटते, पण तुम्हाला नक्कीच मी तो वाडा दाखवणार आहे. आणि हे मी ठरवलेलं आहे की तुम्हाला तो वाडा दाखवणार आहे.
इथं काहीच नाही आता काहीच.
बघा ते वाड्याची अवस्था कशी झालेली सध्या, तुम्ही बघू शकतात.
बापरे, जिकडे तिकडे सगळं भयानक आहे रस्ता, काय भयानक आहे ना.
रस्ता बघा, रस्ता खूप भयानक आहे, कारण की तिकडे आजूबाजूला कोणी भटकत सुद्धा नाही आहे. खूप भीती वाटायला लागली तिकडे जायला. तुम्ही बघू शकतात पूर्णपणे वाडा पडलेला आहे
बापरे.
पण हे पाहिजे मम्मी, हे आतमधून कसं झालं असं आता बघायचं काय कळत जाऊन आतमध्ये.
आणि हा वाडा पूर्णपणे तो चिरबंदी वाडा म्हणतात, दगडाचा, सिमेंटाची थोडीशीही हे ना घेता वाडा बनवलेला आहे.
पण त्या भिंती बघ ना कशा त्या.
आणि त्या अगोदर दोघ जण होते ना तिथं.
हे बघा पूर्णपणे
हो.
reality. भीती तर खूप वाटायला लागली, पण जे जे म्हणतंय की हे खोटं आहे त्याच्यासाठी मी नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचे प्रयत्न केले. आतमध्ये जाण्याची माझी हिंमत नाही, मी इथूनच वापस जाणार आहे. तुम्ही बघा पूर्णपणे गवत भरलं आहे त्याच्या आतमध्ये.
बापरे.
बघा भिंती का हालत झाली आहे.
बाबा, काय भिंती आहेत ना.
आणि तो ज्या वेळेस ते कोणीतरी तिथे राहत असन त्यावेळेस त्या वाडा काय बघण्यासारखा असन, पण आता सध्या तुम्ही जाता तर ते काय खूप अशी डरावना झाला आहे, खूप मलाच भीती वाटायली इथे. रांजून वगैरे ते देवळ्या असल्या डवळ्या टाईप आहे का बघा, राजमहलासारखं महल आहे ते. खूप छान वाटायले, भीती पण तेवढीच वाटायली वाड्याकडं बघूनच. तिथपर्यंत फक्त मी तुमच्यासाठी गेलेले आहे.
रस्ता काय सामसूम आहे, कोणी नाही वाटत तिथं कोणी, बघ ना.
कोणीच नाहीये, कोणीच नाही इथे.
बापरे बापरे, म्हणजे तिथं khazana आहे.
पण मम्मी बघ ना, बिलकुल आता इथं काही घरच नाही.
khazana. आताच मी मावशी ताईकडून ती जी कहाणी तुम्हाला ऐकलेली आहे तोच वाडा आहे हा.
आणि मम्मी पण इथं काही राहिलंच नाही सगळे पत्र वगैरे सगळं नेलं.
बापरे,
बघा
म्हणजे पत्र नेले का पडले का सगळे?
reality खरं आहे म्हणजे सगळं.
reality आहे ही, खोटं याच्यामध्ये काहीच नाही आहे. हे बघा पूर्णपणे गाव एका साईडला वाडा तो टाकून दिलेला आहे.
हे होतं ना
सध्या तिथे कोणीच राहत नाही आहे आणि कोणाची हिंमत पण नाही आहे तिथे राहण्याची, कारण की
मम्मी, बघ ना गं.
हो हो हो.
कोणी पण तिथं जायला खूप घाबरते, कारण की तिथे गेलं तर ते धन खळखळ वाजते आणि तो जे आहे ते त्याच्यावर राखण, त्याच्या वरती डोकं निघते वाड्याच्या बाहेर आणि खालून पाय दिसतात.
हां. अरे बापरे. अरे बापरे.
एवढं डेंजर आहे ते. म्हणून प्लीज हे काही
भयानक आहे रे बाबा.
आता इथं
बापो.
खोटं नाही आहे, सत्य घटना आहे.
रात्रीच्याला आलं तर मम्मी भीती वाटत नाही?
लाईक सबस्क्राईब करा.